नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
फसवणूक केले प्रकरणी दोघांच्या विरोधात पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार. प्रशांत धोंडीराम ढगे, अजय रमेश गुरव यांनी दत्तात्रय अण्णाप्पा हवळ यांना शेअर मार्केटिंगमधून 3% परतावा देतो म्हणून सांगितले असताना तो परतावा दिला नाही व मूळ रक्कमही भरलेली परत मिळाली नाही. त्या कारणाने दत्तात्रय हवळ यांनी प्रशांत ढगे व अजय गुरव यांना परतावा व मूळ दिलेली रकमेबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊन वारंवार पैशाची मागणी केलास तर तुला जड जाईल अशी धमकी दिल्याने प्रशांत ढगे व अजय गुरव यांच्यावर फसवणूक केली व धमकी दिल्याने त्यांच्यावर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन शिवाजीनगर पोलीस ठाणे, अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे तक्रारीचे निवेदन दिले आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय अण्णाप्पा हवळ, इंदिरा कॉलनी, इचलकरंजी, कबनूर इथं राहत असून माझं सायझिंग दिवाणजी व्यवसाय असल्यामुळं कर आणि त्या संदर्भात कर सल्लागार याची माझं संबंधित संबंध असल्यामुळं वरचेवर माझं करा टॅक्सेसबद्दल माझी कामं असल्यामुळं प्रशांत धोंडीराम ढगे आणि अजय रमेश गुरव जे शेअर्स मार्केटमध्ये तुम्ही सामील व्हा असं म्हणून माझ्याकडून 8,12,000 रुपये त्यांनी घेतले आणि त्यापोटी मला प्रत्येक महिन्याला दर शेकडा 3% परतावा देतो म्हणून माझ्याकडून त्यांनी 8,12,000 रुपये घेतले. 8 महिने वाट पाहिल्यानंतर सुद्धा मला त्यांनी कुठल्याही प्रकारचा परतावा न देता त्यांनी तिकडं निवांत निर्धास्त राहिल्यामुळं मला शंका येऊन मी त्यांच्याकडे मागणी केली परताव्याची. तर त्यांनी मला 22/3/2023 रोजी मला महेंद्र कोटक शाखा बँकेचं इचलकरंजी शाखेचं मला 5 लाखाचा चेक दिला. पण तो चेक मी भरल्यानंतर तो रिटर्न आला आणि रिटर्न आल्यानंतर मी त्यांना त्याची विचारणा करण्यासाठी मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. तर त्याने म्हटले थोड्या वेळाने देतो, आता माझ्याकडे नाही, जुळणी झाली की देतो, चेक परत लावू नका असं म्हणून त्याने मला सांगितले, विनवणी केली. तरीसुद्धा मी गप राहिलो. परत त्यांच्याकडनं कुठलाच रिस्पॉन्स येत नसल्यामुळं मी परत त्यांच्याकडे पैशाची मागणी करू लागलो. तर त्यावेळेस त्यांनी म्हटले तुला पैसे काय मिळणार नाहीत, मला जमतील तसं मी तुला देणार आणि जर तू असं जर तगादा लावलास तर तुला हे प्रकरण जड जाईल अशी मला त्यांनी धमकी दिली. म्हणून मी या प्रकरणात माझी फसवणूक झाली म्हणून मी वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याकडे मी तक्रारीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या बाबतीत माझा त्यांनी विचार करावा ही माझी विनंती.